बापूराव दूरसंचार विभागात क्लर्क म्हणून काम करत होते. ते आपल्या आईचे वडिलांचे एकुलता एक मुलगा असल्यामुळे घराची सर्व जबाबदारी त्याच्यावर होती. त्यांनी आपल्या आई वडिलांची सेवा करण्यात काहीच कसर सोडली नव्हती. बापूरावांच्या आईची एक किडनी खराब झाली होती. त्यावेळेससुद्धा त्यांनी पैशाची पर्वा न करता आपल्या आईचे सर्वात चांगल्या हॉस्पिटलमध्ये उपचार केले होते. त्यावेळेस त्यांनी आईच्या उपचारासाठी लाखो रुपये खर्च केले होते. पण खूप प्रयत्न करूनही ते आपल्या आईला वाचवू शकले नाहीत. तेव्हा बापूरावांचे वडील त्यांना म्हणाले की, बाळा, तू आणि सुनबाईने आम्हा म्हातारा म्हातारीची खूप सेवा केली आहे. तू पाहशीलच, तुझी मुलं आणि त्यांच्या बायकासुद्धा तुम्हा दोघांची खूप सेवा करतील. पण आज त्यांच्या सुना त्यांना जी काही वागणूक देत होत्या ते पाहून त्यांना आपल्या वडिलाची शांताबाईची खूप आठवण यायची. बापूरावांची बायको शांताबाई वयाच्या 65व्या वर्षी देवाघरी निघून गेली आणि बापूराव एकटे पडले. म्हणतात ना, म्हाताऱ्यापणात आपल्या बायकोची साथ असणं खूप गरजेचं असतं, कारण म्हाताऱ्यापणात आपली काळजी आपली बायकोच घेते आणि ती जर आपल्या आयुष्यातून अर्ध्यावर सोडून गेली तर मग मात्र पुरुषाचे जगणे कठीण होऊन जाते. कारण त्याला प्रत्येक गोष्टीवर, जेवण खाण्यावर, कपडे धुणे यासाठी दुसऱ्यावर अवलंबून राहावं लागतं. आणि तसेच बापूरावच्या बाबतीत झालं होतं. बापूराव कायमचं आपल्या सुनांवर अवलंबून राहायचे, कारण जेवण नाश्ता त्यांच्या सुना त्यांना वेळेवर देत नसायच्या, जशा त्यांची बायको त्यांना देत होती. जेव्हापासून त्यांची बायको देवाघरी गेली तेव्हापासून बापूरावांच्या आयुष्यात खळखळ प्रवास सुरू झाला होता. बापूराव चांगल्या ठिकाणी कामावर असल्यामुळे त्यांच्या रिटायरमेंटनंतर त्यांना चांगल्या प्रकारचे पैसे मिळणे होते आणि त्या पैशांवर त्यांच्या सुना आणि मुलं टपून होते. पण बाबा रिटायरमेंटनंतरही घरी राहणार होते आणि घरी राहिल्यामुळे त्यांचा चहा, नाश्ता, जेवण याचे कपडे, त्यांचे सगळं काही गोष्टी पुढे पुढे करावं लागणार होते आणि या गोष्टीचा ते चौघं विचार करत होते. एके दिवशी सकाळी सकाळी बापूराव चहा घेत असताना किचनमध्ये त्यांची मोठी सून सीता आपल्या नवऱ्याला म्हणाली, अहो, उद्या बाबा रिटायर होणार आहे ना, मग काय ते उद्यापासून दिवसभर घरात असणार आहे का? मोठी सून सीता आपल्या नवऱ्याला सुहासला म्हणाली. सुहास म्हणाला, हो सीता, हा काही प्रश्न आहे तुझा? आता बाबा घरात राहणार नाही तर मग आणखी कुठे जाणार आहेत? ती म्हणाली, म्हणजे आता मला दिवसभर त्यांची सेवा करावी लागणार? 4 वेळा चहा, पाणी, नाश्ता, जेवण. बाप रे बाप, अहो तुम्ही तर त्या दिवशी म्हणत होता की आता फक्त काही दिवसच मला बाबाची सेवा करावी लागणार, त्यानंतर नाही. मग आता तर बाबा पूर्ण दिवस डोक्यावर बसून नुसत्या ऑर्डर सोडतील.
कधी हे द्या तर कधी ते द्या, पूर्ण दिवस मी हेच काम करू का? सीता रागाने म्हणाली. तेव्हा सुहास म्हणाला, एकदा बाबाच्या रिटायरमेंटचे पैसे येऊ दे. मग बाबा म्हणत होते रिटायर झाल्यानंतर ते त्यांच्या सर्व प्रॉपर्टीची वाटणी आणि त्यांना जे पैसे मिळणार आहेत ते तुम्हा दोघा भावंडामध्ये अर्धे अर्धे वाटून देईल. मग वाटणी झाल्यानंतर आम्ही दोघे भाऊसुद्धा वेगळे वेगळे राहणार. मग तेव्हा आपण बाबांना कायमचे निलेशकडे पाठवून देऊ. फक्त एकदा प्रॉपर्टीची वाटणी होऊ दे. पण सीता, तोपर्यंत तुला बाबाची सेवा करावीच लागेल बरं का. तसेही मी तर तुझ्या आधीच विचार केला आहे की मी काही आयुष्यभर बाबांना आपल्यासोबत ठेवणार नाही, त्यामुळे तू अजिबात काळजी करू नकोस. नवरा त्यांच्या मनातले बोलला. त्यामुळे सीता खूप खुश होऊन म्हणाली, हो, मी सुद्धा त्याच दिवसाची वाट पाहत आहे की कधी एकदा बाबाची प्रॉपर्टी आपल्या हातामध्ये येईल आणि कधी ते एकदा इथून जातील. तशाच प्रकारे बापूरावांची धाकटी सून माधुरीसुद्धा आपल्या नवऱ्याला निलेशला म्हणाली, बाबा उद्या रिटायर होणार म्हणून ते खूप खुश असतील, पण मी मात्र खूप दुःखी आहे. उद्यापासून बाबा दिवसभर घरात राहणार म्हणजे स्वातंत्र्य तर पूर्णपणे संपणार आणि वरून त्यांना वेळेवर चहा, नाश्ता, दोन वेळचे जेवण द्यावे लागणार. कमीत कमी ते जेव्हा ऑफिसला जात होते तेव्हा सकाळी सकाळी घरातून बाहेर जायचे आणि मग त्यानंतर रात्रीच त्यांचा चेहरा मला पाहायला मिळायचा. पण आता अख्खा दिवस त्यांचा चेहरा पाहावा लागणार. शी बाई, अहो तुम्ही असे घुम्यासारखे माझ्याकडे का बघत आहात? काहीतरी बोला, मी तुमच्याशी बोलते. निलेश, काहीतरी मार्ग काढा जेणेकरून मला त्यांची सेवा करावी लागणार नाही. असे उद्यापासून दिवसभर बाबांचा चेहरा पाहण्यात मला काही इंटरेस्ट नाही बा. निलेश म्हणाला, माधुरी, हे विसरू नकोस, जर तू बाबाची सेवा केली तरच आपल्याला मेवा मिळणार आहे. अगं तू विसरलीस का, बाबाच्या रिटायरमेंटचे पैसे येणार आहेत आणि बाबा त्या पैशाची सुद्धा काही बोलले नाही आणि त्यामुळे दोन्ही सुना सासऱ्यांची सेवा करण्यास टाळाटाळ करू लागल्या. नेहमीप्रमाणे आज सुद्धा बापूराव सकाळी सकाळी लवकर उठले आणि पेपर घेऊन वाचत बसले. काही वेळाने किचनकडे पाहत म्हणाले, माधुरी बेटा, जरा मला नाश्ता घेऊन ये. नाश्त्यानंतर मला माझी औषधे सुद्धा घ्यायची आहे. तेव्हा माधुरी म्हणाली, बाबा यांना ऑफिसला जायचं आहे, उशीर होत आहे, त्यामुळे आता मी त्यांच्यासाठी टिफिन बनवत आहे. तुम्ही मोठ्या जाऊबाईंना सांगा तुम्हाला नाश्ता द्यायला. असे बोलून माधुरी स्वयंपाकघरात निघून गेली.
मग बापूरावांनी आपल्या मोठ्या सुनेला सीताला आवाज दिला. पण अनेकदा आवाज दिल्यानंतर सीता बाहेर आली आणि म्हणाली, काय झाले बाबा, तुम्ही का कोकलत आहात माझ्या नावाने? तिचे सासरे म्हणाले, अगं बाळा, मला औषध घ्यायची आहे, पण अजूनही तुम्ही दोघांनी मला नाश्ता दिला नाही म्हणून बोलवत होतो. सीता म्हणाली, अहो बाबा, मला वाटले की माधुरीने तुम्हाला एव्हा नाश्ता दिला असेल, पण सॉरी, आता मी यांच्यासोबत बाहेर निघाली आहे. तुम्ही असे करा, आज माधुरीलाच नाश्ता बनवायला सांगा. सासरे काही बोलणार तेवढा सीता तिथून निघून गेली. थोडक्यात काय तर दोघी सुनांनी एकमेकांवर टोलाटोली केली. त्यामुळे बापूरावांना आज सकाळचा नाश्ता मिळाला नाही आणि शेवटी त्यांनी बाहेर जाऊन नाश्ता केला, कारण त्यांना औषधे घ्यायची होती. दुसऱ्या दिवशी माधुरी आपल्या मोठ्या जावेला म्हणजेच सीताला म्हणाली, वहिनी, मला तर या म्हाताऱ्याची सेवा करायला अजिबात आवडत नाही आणि मी यांची सेवा यापुढे करणार नाही. अहो, हा म्हातारा नुसता आपल्याला राबून घेतोय, आपल्यासमोर त्याच्या रिटायरमेंटच्या पैशाचे नाव सुद्धा काढत नाही. तेव्हा सीता म्हणाली, बरोबर बोलतेस तू, म्हणूनच आता यापुढे या म्हाताऱ्याचे एकही काम ऐकायचे नाही, बसू दे तसाच उपाशी, तेव्हा त्याला अक्कल येईल. आणि तेव्हापासून दोन्ही सुनांनी ठरवले की आता जेव्हा जेव्हा जयवंतराव काही काम सांगतील तेव्हा मोठी सून म्हणेल की धाकटीला सांगा आणि धाकटी म्हणेल मोठीला सांगा. अशा प्रकारे बापूरावांना दोन्ही सुनाकडून ना जेवण मिळेल ना नाश्ता, आणि वैतागून शेवटी त्यांना त्यांचं स्वतःचे काम करावे लागेल. असे एके दिवशी जयवंतरावांना खूप खोकला येत होता. त्यामुळे त्यांनी दोन्ही सुनांना गरम पाणी द्या म्हणून असा आवाज दिला. तेव्हा दोन्ही सुना एकत्र येऊन म्हणाल्या, स्वतः किचनमध्ये जाऊन पाणी घ्यायला वेळ लागतो का? हे बघा बाबा, आजपासून तुम्ही स्वतःचे काम स्वतःच करायचे, सारखे सारखे आम्हाला बोलवायचे नाही आणि तसेही आम्हाला घरामध्ये इतर बरीच कामे असतात. तुम्ही काय रिटायर्ड झालात, पण आम्ही नाही. बापूरावांना आपल्या सुनाचे बदललेले वागणे समजत नव्हते. ते आपली पत्नी शांताचे फोटो पाहून रडायला लागले आणि म्हणाले, बघतेस ना शांता, तू गेलीस आणि काय अवस्था झाली माझी. आज तू जर जिवंत असते तर आपण दोघांनी एकमेकाचे सुखदुःख वाटून घेतले असते. का गेलीस तू मला सोडून? असे बोलत असताना त्यांचे डोळे पाण्यानं भरले आणि त्यांना त्यांचे मागचे दिवस आठवायला लागले. पण आज त्यांच्या सुना त्यांना जी काही वागणूक देत होत्या ते पाहून त्यांना आपल्या पत्नीची शांताबाईची खूप आठवण यायला लागली.
ते विचार करत होते, मुलाचे लग्न झाल्यावर त्यांना त्यांचे आई वडील नकोसे वाटतात का? दोन्ही मुलांचे लग्न झाल्यानंतर शांताबाई नेहमी आपल्या पतीला म्हणायच्या, मुलाचे लग्न झाल्यापासून मुले आणि सुनांमध्ये खूप बदल झाला आहे. ते सर्वजण आपल्याबद्दल काळजी आणि प्रेम आहे असा फक्त देखावा करत आहेत, पण खरे सांगायचे तर त्यांना मनामध्ये फक्त लोभ आहे. तेव्हा बापूराव यांना आपल्या पत्नीचे बोलणे चुकीचे वाटायचे. ते म्हणायचे, अगं शांता, माहीत नाही का तुम्हा बायकांना मुलाचे लग्न झाल्यानंतर मुलगा सुनेचा झाला असे का वाटतात? तो आपला पहिला राहिला नाही असे वाटते. अगं सुना लक्ष्मीच्या पावलाने आपल्या घरी आल्या आहेत आणि तू चक्क तुझ्या घरात आलेल्या लक्ष्मीवर संशय घेतेस. पण आज मला समजले आहे, माझी बायको नेहमी खरे बोलत होती, पण तेव्हा मी तुझ्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले होते. बहुतेक शांताला कळून चुकले होते की म्हाताऱ्यापणात तिची कोणीच सेवा करणार नाही, त्यामुळेच ती लवकर वर गेली. शांता, मी तुझ्यासोबत वर आलो असतो तर खूप चांगले झाले असते, असे बोलत असताना ते आपल्या पत्नीच्या फोटोकडे पाहून रडायला लागले. तेव्हा अचानक त्यांच्या मोबाईलची रिंग वाजली. त्यांच्या मुलीचा अंजलीचा फोन आला होता. अंजली म्हणाली, बाबा कसे आहात तुम्ही? बापूराव आपल्या मुलीचा आवाज ऐकून खूप खुश झाले. त्यांना आपल्या मुलीला कोणताही टेन्शन द्यायचे नव्हते, त्यामुळे ते म्हणाले, ठीक आहे बाळा. तरी अंजली आपल्या बाबांचा आवाज ऐकून म्हणाली, बाबा पण तुमच्या आवाजावरून तर मला असे वाटते की तुमची तब्येत काहीशी ठीक नाहीये. तेव्हा बाबा म्हणाले, नाही बाळा, आता वय झाले, त्यामुळे तब्येतीची चढउतार चालतेच. अगं बेटा, मला जरा खोकल्याचा त्रास होतोय, बाकी काही नाही, ठणठणीत आहे बघ तुझा बाप, तू अजिबात काळजी करू नकोस. अंजली म्हणाली, मग सुहास दादाला घेऊन चांगल्या डॉक्टरकडे जा ना, सतत खोकला येणे देखील चांगले नाही. अंजली दुसऱ्या शहरामध्ये राहत होती, जे साधारण 5 तासाच्या अंतरावर होते. ती म्हणाली, बाबा तुम्हाला भेटण्याची खूप इच्छा होत आहे, पण माझ्या मुलाची परीक्षा जवळ येत आहे, त्यामुळे आता तर मी येऊ शकत नाही. पण तुम्ही डॉक्टरकडे जा आणि तुमची औषधे वेळेवर घेत जा आणि स्वतःची काळजी घेत जा. जयवंतराव म्हणाले, हो बाळा, तू अजिबात काळजी करू नकोस. असे बोलत असताना त्यांना खोकल्याचा जोराचा उबळ आला. तेवढ्यात त्यांची मोठी सून सीता म्हणाली, हे काय बाबा, अहो किती खोकलतायत, खोकलताना तोंडावर हात ठेवून खोकला जा ना. इथे घरात आमची लहान मुले आहेत, तुमच्यामुळे आम्हाला आणि आमच्या लहान मुलाला खोकला झाला तर काय करायचे? तुमचे सर्व आयुष्य जगून झाले आहेत, पण आम्हाला अजून खूप आयुष्य जगायचे आहेत. अहो तुम्हाला घरात बसून फक्त आरामच तर करायचा आहे, पण आम्हा सर्वांना दिवसभर घरातील कामे करावी लागतात. मुलांची शाळा, त्यांचा अभ्यास, त्यांचा स्वयंपाकघर सुद्धा सांभाळावं लागते. यानंतर पुढे खोकलताना तोंडावर हात ठेवत जा. नंतर धाकटी सून तरी कशी बरं बोलायला मागे राहणार होती. ती म्हणाली, बाबा मी म्हणते तुम्ही तुमच्या खोली बाहेर जास्त येत जाऊ नका.
जयवंतराव बिचारे स्वतःसाठी गरम पाणी घ्यायला आले होते, जे त्यांनी आपल्या सुनांना मागितले होते. पण तेव्हा त्यांनी दोघींनी म्हणाले की स्वतः घेऊन घ्या, आणि आता ते स्वतः गरम पाणी घेण्यासाठी आले तर बरेच काही ऐकावे लागले होते. दुसऱ्या दिवशी रविवार होता. मुलांनी आणि सुनेनी बाहेर फिरायला जाण्याचा प्लॅन बनवला. घरातील वॉशिंग मशीन खराब झाली होती, त्यामुळे बापूरावची 4 दिवसाची कपडे धुवायची तसेच पडले होते. त्यांना ठाऊक होतं की त्यांच्या सुना बाहेर फिरायला जाण्याचा प्लॅन बनवला. घरातली वॉशिंग मशीन खराब झाली होती, त्यामुळे बापूरावला 4 दिवसाचे कपडे धुवायचे तसेच पडले होते. त्यांना ठाऊक होते की त्यांच्या सुना त्यांना प्यायला पाणी देत नाही, तर कपडे मशीनला लावणे तर खूप दूरची गोष्ट आहे. त्यामुळे बापूराव स्वतःचे कपडे धुवायला बसले. जेव्हा दोन्ही मुलांनी आपल्या वडिलांना कपडे धुताना पाहिले तेव्हा निलेश म्हणाला, बाबा, आम्ही दोन्ही भावांनी तुम्हाला याआधी अनेकदा प्रॉपर्टीची वाटणी आणि पैशाची वाटणी करायला सांगितली होते, पण तुम्ही केली नाही. मग आता त्याचा परिणाम पाहिलात ना? तुमच्या 2 सुनापैकी एकही जण तुमची सेवा करायला तयार नाही. अहो बाबा, जास्त नाही, थोडे थोडे पैसे दिले असते तरी तर या दोघी तुम्हाला गादीवरून खाली उतरून दिले नसते. आम्ही सर्वांनी तुमची सेवा केली असती. दुसरा मुलगा संजय म्हणाला, बाबा, तुम्ही तर म्हणला होता की तुमच्या रिटायर झाल्यानंतर तुमची सगळी प्रॉपर्टी आम्ही पैसाची वाटणी कराल, तर आता 2 महिने झाले तुम्हाला रिटायर होऊन आणि तुम्ही अजूनही आम्हाला काही का दिले नाही? बापा आपल्या मुलांचा आणि सुनांचा हेतू समजला होता, म्हणूनच तर त्यांनी अजूनही कोणाला काही दिले नव्हते. जेव्हा त्यांच्या लक्षात आले की मुले आणि सुनाची नजर फक्त आपल्या प्रॉपर्टीवर आणि पैशावर आहे, तेव्हापासून ते सावधान झाले होते. त्यांच्या मनात सतत हाच विचार येत यायचा की अजून तर त्यांच्या हातात प्रॉपर्टी आली नाही, त्यांनी माझी अशी अवस्था केली आहे. उद्या जर लोकांना मी सर्वांना काही देऊन बसलो, कुणास ठाऊक लोक माझे काय करशील. विचार करत करत बिचारे आपले कपडे धुवत होते. तेवढ्यात त्याची मुलगी अंजली आपल्या माहेरी येऊन पोचली. दार उघडा होता, त्यामुळे ती सरळ घरात आली. जेव्हा तिने त्यांच्या बापाला बाथरूममध्ये कपडे धुताना पाहिले तेव्हा तिला खूप मोठा धक्का बसला आणि ती म्हणाली, बाबा, तुम्हाला 2-2 सुना असताना तुम्ही कपडे का धुवत आहात? चला उठा, पटकन बाहेर या, असे म्हणत तिने तिच्या बाबाचा हात धरून उठवले. बापूराव खोकलत खोकलत बाहेर आले. अंजली म्हणाली, दादा, वहिनी कुठे आहेत? आणि तुम्ही सर्वजण? अंजलीचा आवाज ऐकून दोन्ही भाऊ आणि भावजाया आपल्या खोलीमध्ये फिरायला जाण्याची तयारी करत होते. ते सर्वजण बाहेर आले तेव्हा सीता म्हणाली, अरे ताई, तू अचानक इथे कशा? सांगून आले असतं तर? अंजली म्हणाली, वहिनी, जर मी सांगून आले असते तर तुम्हा लोकांचा खरेपणा मला कसा ठाऊक झाला असता?
आणि माझ्या बाबांना असे कपडे धुवत असताना कसे बघू शकले असते? ती मोठ्या भावाला म्हणाले, दादा, आज तुम्हा दोघांना माझा भाऊ म्हणायला सुद्धा लाज वाटते. अरे या दोन्ही तर बाहेरून आले आहेत, पण तुम्हा दोघांचा बापाबद्दल जराही प्रेम वाटत नाही. तुम्ही लोक बाबांना असे बाथरूममध्ये कपडे कसे धुवायला देत आहात? हे बघा, मी दोघांविरुद्ध वडिलांना त्रास दिला म्हणून पोलिसात तक्रार दाखल करू शकते. अंजली असे बोलत दोघे भाऊ भावजा खाली मान घालून उभे होते. त्यांनी आपल्या वडिलांना रिटायरमेंटनंतर सुख देण्याऐवजी दुःख दिले होते. अंजली म्हणाली, बाबा तुम्ही माझ्यासोबत चला, आजपासून तुम्ही माझ्यासोबत माझ्या घरी राहणार आहात. हे तर चांगले झाले, त्या दिवशी तुमच्या वेळी मी फोन बंद केला नव्हता आणि या दोन्ही तुम्हाला जे काही बोलत होते ते मी ऐकले आणि तेव्हा मला समजले की माझ्या बाबांना इथे मनस्ताप मिळत आहे आणि म्हणूनच मी हे पाहायला आले होते की माझे बाबा रिटायर झाल्यावर कसे आयुष्य जगत आहेत. तिने पर्समधून 500च्या 2 नोटा काढल्या आणि दोघां भावनाच्या हातात पैसे देत म्हणाली, जमेल तर या पैशांच्या बांगड्या भरा. एवढे बोलून अंजली वडिलांना सोबत घेऊन आपल्या घरी निघून गेली. थोड्या दिवसानंतर संजय आणि निलेश हा विचार करून घाबरत होते की बाबा त्यांचे सर्व पैसे मुलीला तर देणार नाहीत ना? आणि शेवटी त्यांना तिची जी भीती होती तसेच झाले. घर खाली करण्याचे पेपर घेऊन कोर्टाचा एक माणूस जेव्हा त्यांच्या घरी आला तेव्हा त्यांना सर्वांच्या चेहऱ्यावर 12 वाजले होते. ते दोघेही आपल्या वडिलांची माफी मागण्यासाठी बहिणीच्या घरी गेले. पण बापूराव त्यास म्हणाले, नालायकानो, मी तुमचा बाप आहे, मला तुमचे चेहरे बरोबर वाचता येतात. तुम्ही दोघे आपले आपले वडील बहिणीकडे जाऊन राहिले आहेत याचे तुम्हाला वाईट वाटले नाही तर इथे जर मुलीकडे राहून तिला सर्व संपत्ती नाही ना याची तुम्हाला भीती वाटते. तुम्ही तर माझ्या प्रॉपर्टी आणि पैशाच्या लोभीपणामुळे माझी माफी मागत आहात. पण अंजली सोबत राहून मला माझ्या वडिलाचे एक वाक्य आठवले होते की जयवंत, तू माझी खूप सेवा केली, तशी सेवा तुझे मुले आणि तुझ्या सुनासुद्धा करतील. आणि हे वाक्य 16 आणि सत्य आहे, कारण तुम्ही मुले नाही तर माझी मुलगी माझा दिवस रात्र सेवा करत आहे आणि म्हणूनच मी आज जे जाहीर करतो की माझे सर्व काही माझ्या मुलीच्या नावे करणार आहे. अरे मूर्खांनो, त्या दिवशी ऑफिसमध्ये माझ्या रिटायरमेंटच्या कार्यक्रमात नजर फक्त पैशाच्या बॅगवर होती, पण खरे सांगायचे तर त्यात पैसे नव्हते. तुम्हाला एवढी अक्कल नाही की रिटायरमेंटचे पैसे कोणी बॅगमध्ये देतात का? पैशाची बॅग माझ्याकडे द्या, मी सांभाळतो असे तुम्ही दोघे म्हणत होतात. तेव्हा मला तुमची परीक्षा घ्यायची होती आणि तुम्ही ज्या परीक्षेत नापास झाला आहात, हे बघा, मला परीक्षात घ्यायची होती आणि तुम्ही त्या परीक्षेत नापास झालात आहात.
तुम्ही चौघेही निघा इथून. यापुढे माझी मुलगी तिच्या मर्जीने काय करेल ते करेल. तुम्ही दोघे मुले फक्त नावाचे आहात, ज्यांना वडील नको पण त्यांची प्रॉपर्टी हवी आहेत. पण आजपासून मी माझी अंजली, माझी मुलगी, माझा मुलगाही असेल, कारण ती मला सांभाळायचे कर्तव्य मुलीच निभावत आहे. दोन्ही मुलांनी बापूरावचे पाय धरले, पण त्यावेळेस बापूराव त्यांच्या मुलांना म्हणाले, आता तुम्ही माफी मागत आहात, पण जेव्हा मला तुमची गरज होती त्यावेळेस तुम्ही मात्र प्रत्येक गोष्टीत त्रास दिला आहे. तुमच्या बायकांनी आणि प्रत्यक्षात तुम्ही सुद्धा जेव्हा तुम्ही लहान होतात त्यावेळेस तुमच्या आईने आणि आम्ही तुमच्या प्रत्येक गोष्ट, प्रत्येक लाड, प्रत्येक पुरवलेले आहेत. शिक्षणासाठी तुमच्या आवडीनिवडीचे कपडे, प्रत्येक सणासुदीला तुमच्या आवडीनिवडीचे जेवण, सगळ्या गोष्टी केल्या. पण जेव्हा आमच्यावर वेळ आली त्यावेळेस मात्र तुम्हाला फक्त आमच्या रिटायरमेंटचे पैसे तुम्हाला दिसत होते. अरे मुलांनो आणि सुनांनो, तुम्हाला हे कळत नाही का? तुम्हालाही म्हातारपण भोगावे लागणार आहेत आणि त्यावेळेस मात्र तुमची मुलं तुमच्याशी तसेच वागतील, जे तुम्ही लक्षात ठेवा. हे तुम्ही लक्षात ठेवा. तुमच्या आईच्या मृत्यूनंतर मी पूर्ण एकटा पडलो होतो. मला त्यावेळेस माझी काहीच काळजी वाटली नाही. प्रत्येक गोष्ट मला तुमच्याकडे मागायला लावलीस आणि त्यावेळेस तुम्ही रागराग करून त्या गोष्टीचे पूर्ण करण्याचा. मग तुम्ही लहान असताना कधी तुमच्याशी असं वागलो नाही, मग तुम्ही असे का वागतात आई वडिलांशी? तुमच्या म्हाताऱ्यापणात तुमची मुलं तुमच्याशी त्याच पद्धतीने वागली तर तुम्हाला कसं वाटेल याची जरा जाणीव ठेवा. कारण आपण जसं वागतो, तसं बोलतो, तसंच कर्म करतो, तसंच आपल्याला फळ मिळत असतं. जर तुम्ही माझ्याशी चुकीचं वागत असाल तर तुमची मुलं ही तुमच्याशी नक्कीच चुकीचं वागतील, हे तुम्ही लक्षात ठेवा. बापूरावचे हे बोलणे ऐकून मुलांना खूप वाईट वाटलं आणि त्यांनी बापूरावची पुन्हा एकदा माफी मागितली आणि म्हणाले, बाबा, आमच्याकडून फार मोठी चुकी झाली होती. आम्ही लालची झालो होतो, पण यापुढे आम्ही तुमच्याशी असं कधीच वागणार नाही. जशी तुम्ही आमची काळजी घेतली तशीच आम्ही सुद्धा तुमची म्हातारपणात काळजी घेऊ. बापूरावांच्या दोन्ही मुलांनी आणि सुनांनी बापूरावची माफी मागितली आणि बापूरावनी मोठ्या मनाने त्या दोघांना माफ केलं. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंटमध्ये जरूर सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि हा इतरांना शेअर करा बरं का. धन्यवाद.